श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. स्वामींच्या सेवेमध्ये नक्कीच आनंदी आहात, सुखात आहात, असेच राहू दे स्वामीचरणी प्रार्थना करते आणि स्वामींचा आशीर्वाद घेऊन आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. आज श्रावण अंगारिका चतुर्थी आहे, तर आज आपण बघूया वेदोक्त महत्व काय आहे, तसंच एकवीस संकष्टी चतुर्थी फल म्हणजे काय आणि अंगारिका म्हणजे काय, त्याबद्दल आज आपण थोडी माहिती घेऊयात. आपल्या हिंदू धर्मातील सहसा सर्व गणेश भक्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास करतात आणि आपापल्या घरी संध्याकाळी देव्हाऱ्यातल्या मंगलमूर्ती श्री गणेशाची पूजा करून बाप्पाला दुर्वा आणि मोदक अर्पण केले जातात आणि चंद्रोदयानंतर स्तोत्र मंत्र सेवा करून मगच हा उपवास सोडला जातो. पण ही संकष्टी जेव्हा मंगळवारी येते तेव्हा हिला अंगारकी चतुर्थी असं म्हटलं जातं. तर ह्यामागे एक कथा आहे, ती कथा खूप रंजक आहे. ती अशी आहे. कृतयुगामध्ये अवंती नगरीत वेदवेत्ते अग्निहोत्री ऋषी भरद्वाज हे महान गणेश भक्त होते. त्यांनी त्या युगापासूनच मानवसृष्टीला गणेश पूजेचे महत्त्व पटवून दिले होते आणि ह्या ऋषींकडूनच पृथ्वीच्या गर्भातून अंगारक नामक जास्वंदी वृक्षाच्या सानिध्यात रक्तवर्णीय भीमपुत्र जन्माला आला होता, जो सात वर्षाचा झाल्यानंतर पृथ्वीने त्याला पुन्हा भारद्वाज ऋषींच्या स्वाधीन केलं होतं. ऋषींनी त्यांचं उपनयन केलं, वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर हा गणेश भक्त म्हणजेच हा मुलगा अरण्यात गेला. त्याने एक सहस्र वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न करून घेतलं आणि हाच तो दिवस होता मंगळवारी आलेल्या संकष्टी चतुर्थीचा. स्वर्गात राहून अमृत प्राशन करायचा आणि त्रैलोक्यात विख्यात व्हायचे असं वरदान त्याने प्रसन्न झालेल्या श्री गणेशाकडे मागितलं. यावर गणेशाने सुद्धा त्याला आपल्या परमभक्ताला हे वरदान दिलं. ह्यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची जी संकष्टी चतुर्थी असेल ती तुझ्याच अंगारिका या नावाने ओळखली जाऊन उपासकाला एकवीस संकष्टी केल्याचं फलप्राप्ती या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या या सहस्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य म्हणजे युगानुयुगे त्यांच्यातही वाटले जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील आणि ते गणेश भक्त ऋणमुक्त होतील. अशा प्रकारे त्रैलोक्यात तू सुविख्यात होशील आणि तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम अकारका सारखा लाल आहेस म्हणून अंकाकर व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगळ ह्या नावे तुला ब्रह्मांडातल्या आकाशामध्ये ग्रहांचे स्थान मिळेल व तू सदैव अमृत प्राशन करशील. हे असं वरदान त्याला मिळालं. त्यामुळेच गणेशाच्या ह्या वरदानामुळे तेव्हापासून अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालंय. म्हणून ज्या गणेश भक्तांना प्रतिमासी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत उपवास करणे जमत नसेल अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता करायची आहे, आवर्जून ती केलीच पाहिजे, ज्यामुळे एकवीस संकष्टी केल्याचं पुण्य नक्कीच मिळेल असं हे वेदवचनही दिलेलं आहे. तर आज मंगळवारी येणारी संकष्टी चतुर्थी आहे आणि ही या वर्षामधील पहिला अंगारकी योग असल्याने आपल्यालाही काही जर मनोकामना पूर्ण होण्यासाठी अथवा महत्त्वाचे इप्सित कार्य मार्गी लागण्यासाठी इच्छुकांनी अंगारिकेचा हा उपवास अवश्य करायचा आहे. कारण आज ब्रह्मांडातील मंगळ ग्रहाच्या पुण्यलहरी कैक सहस्त्रपटीने पृथ्वीकडे आकर्षित होत असतात आणि त्यामुळे उपवास करणाऱ्याला त्या पुण्यलहरींचा निश्चित फायदा होतो. असे अनेक गणेश भक्त म्हणजे श्री गणेशाची आयुष्यभर उपासना आराधना करणारे थोर साधक भक्त त्यांच्या स्वानुभवाने सांगत आहेत. आजच्या दिवशी खालील श्लोक म्हणून चंद्रदर्शन करून श्री मंगल चंडिका स्तोत्र पठण करून व श्री गणपती अथर्वशीर्षाची शक्य तितकी आवर्तने करून उपवास सोडायचा आहे. तसेच चतुर्थीचा उपवास चंद्रदर्शन करून मग त्याच दिवशी तो उपवास सोडायचा आहे आणि हे शास्त्रानुसार योग्य आहे. आणि आज रात्री चंद्रोदय नऊ वाजून तेरा मिनिटांनी आहे. गणेश अंगारकी श्लोक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण हा देईन. गणेश अंगारकी श्लोक. गणेशाय नमस्तुभ्यं सर्वसिद्धी प्रदायक संकष्ट हर मे देवं गृहाणा अर्घ्यं नमोस्तुते. कृष्णपक्षे चतुर्थ्यातु संपूजितं विदुदये क्षिप्रं प्रसीद देवेश अंगारकाय नमोस्तुते. हा श्लोक म्हणून आपल्याला पूजा करायची आहे. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. धन्यवाद.